महाराष्ट्राच्या दैवतांचा अपमान करणं हा संघाचा जुना अजेंडा असल्याचं राऊतांनी म्हटलंय. सोलापूरकर यांच्यावर वक्तव्य करून संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलाय. तर सरकारनं चिरडून करावं अशी स्थिती असल्याचंही राऊत यांनी म्हटलंय. शिवाय संघावर बोलल्याशिवाय राऊतांची वळवळ बाहेर येणार नाही असं यावेळी दरेकर यांनी बोलत संजय राऊत यांना प्रत्युत्तर दिलंय.
आमच्या महाराष्ट्राच्या दैवतांचा अपमान करणं हा एक संघाचा जुना अजेंडा आहे. कधी सावरकरांवर ते घसरतील, कधी गांधीजींवर घसरतील, आता तर ते छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावरती घसरायला लागले. अनेक प्रकारचे विकृत चित्रपट निर्माण करून संभाजी राजांचं विकृत चित्रण करण्यात आलं. काय करताय सरकार? हा, या सरकारनं खरं म्हणजे चिरडून मारावं अशी परिस्थिती आहे.
उठसूट कुठलीही गोष्ट संघाशी जोडायचं हा आता नित्यक्रम झालेला आहे. कारण संघावर बोलल्याशिवाय यांच्या पोटातील मळमळ त्या ठिकाणी संपत नाही आणि मला वाटतं केवळ संघद्वेषापोटी या ठिकाणी अशा प्रकारचा वक्तव्य पुढे येताना दिसतंय.